पूर्वी म्हशी कशा नदीवरती जायच्या बसायच्या, आता ती सोय नाही करू शकत. मग आपण काय केलं, गोट्याला चौकून पडती भरली आर सी सी नंतर घेतली आणि विकली, मग तो धंदा लॉस मध्ये येतो. नाही नाही पैसे शंभर टक्के येते, पण दोन वर्ष तरी त्या धंद्यामध्ये ना इन्व्हेस्टच करीत नाही.
म्हणजे टिकून राहायला पाहिजे ते.
कसं आहे माहिती आहे का, ज्याच्या त्याच्या भांडवलावरती आणि ज्याच्या त्याच्या करण्याच्या कुवतीवरती.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी रत्न ॲग्रिकल्चर युट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांनी आम्हाला अं, म्हैस पालन याविषयी व्हिडिओ बनवायला सांगितला होता. शेनीत गावातील पोलीस पाटील त्यांच्याकडे आज आपण आलोय. आज आपण त्यांच्याकडून संपूर्ण माहिती घेणार आहे, तर ही माहिती शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. नमस्कार.
नमस्कार.
अं, पहिल्यांदा आपली ओळख सांगा.
अनिल शिवराम जाधव, शनी, इगतपुरी, नाशिक.
अं, हा व्यवसाय तुम्ही कधीपासून चालू केला?
म्हशी दुग्ध व्यवसाय म्हणजे आमचा वडील आजोबा यांच्यापासून आहे. पण मग ते कसे आपल्या फ- फिरणाऱ्या म्हशी होत्या. आता आपण जागेवर नवीन म्हशी आणल्या ना, आता जागेवरच व्यवसाय चालू केला.
आता मी बघितलं की तुम्ही ना एकदम नवीन आधुनिक पद्धतीने हा गोठा बनवलाय. ही कल्पना तुम्हाला कशी सुचली?
ते कसं आहे आता प- पूर्वी रानं भरपूर होते चरायला, आता काय रानांची ती सोय राहिली नाही. मग आपण बंदिस्त गोठा करण्याचं ठरवलं, नवीन म्हशी टाकल्या.
बरं, मग याचं चाऱ्याचं नियोजन कोण करतं?
चाऱ्याचं नियोजन असे, आपली मका राहते, गिन्नी गवत, हत्ती गवत नाही, गिन्नी गवत असतं.
हा,
पण मग आपण दररोज नाही काय पित, आपण काय करतो टोटली आपलं दोन वर्षापासून म्हशी मुरघास, दुसरं काहीच नाही त्यांना, फक्त मुरघास.
फक्त मुरघास, दुसरं घास वगैरे?
मग दोन एक महिन्यानं दोन एक महिन्यानं गिन्नी गवताची कापणी येते. ती एक खट्टी पाचशे रुपये रोजाना माणसं भेटते, खट्टी कापायचं, खड्डा करून भरून ठेवायचं. मोठं आपण ट्रॅक्टरचं कुठे मशीन घेतलेले, दोन महिने परत मशीनची वैरण कापाय, काडी कापायची नाही, फक्त भरायचं आणि टाकायचं.
आता मी मागाशी बघितलं होतं का तुमच्या गोठ्यामध्ये ना तुम्ही जे की एक आधुनिक पद्धत केली का त्याच्यात पाणी साचतंय बघा,
हा, ते कसं आहे, आपण आहे ना उन्हाळ्यामध्ये हीट राहतं, म्हशीला जेवढं पाणी असलं ना तेवढं चांगलं. पूर्वी म्हशी कशा नदीवरती जायच्या बसायच्या, आता ती सोय नाही करू शकत. मग आपण काय केलं, गोठ्याला चौकून पडती भरली आर सी सी मध्ये. कमीत कमी गोठ्यामध्ये अडीच फूट पाणी साचतं. म्हणजे मोटर चालू केली ना, अडीच फूट पाणी साचलं की निवांत बसतं, म्हणजे टेम्परेचर मेंटेन राहतं आणि म्हशीच्या जातीलाही पाणीच लागत जास्त.
आणि ते पाणी तुम्ही सोडून दिल्यानंतर बघितलं तुम्ही ते परत मुरघासाला याला गिनी गावताला जातं परत, खताची गरज नाही.
मग ते मुरघासाला जातं, ते मुरघासाला नाही, ते गिन्नी गवताला जातं. त्याच्यामुळे त्याला खताची गरज पडत नाही, गोमूत्र वगैरे सगळं त्या वावरात जातं.
त्याचा काय फायदा आहे नेमकं?
मग खताची गरज नाही. जे तुमचं दोन अडीच महिन्यानं गवत कापा येणार आहे ना, ते महिनाभर अगोदरच येतं.
म्हणजे दीड महिन्यात ते येतच असं फिक्स येतं, म्हणजे
दोन महिन्यात तर फिक्स येतं कापायला. हो, फक्त थंडीच्या दिवसात त्याची वाढ कमी राहते, बाकी इतर सीझनला पटापट वाढत होते.
थंडीमुळे वाढत नाही ते.
हा, थंडीमुळे थोडस लेट वाढत.
आता सध्या तुमच्याकडे किती म्हशी?
आता अकरा म्हशी, एक गिरगाय आहे.
अकरा म्हशी, एक गिर.
हो हो.
आणि एक म्हैस अं, किती दूध देते?
आता एक म्हैस आहे ना बारा अकरा लिटर असे देते ताज्या असल्यावर.
आणि
पण मग ती कमीत कमी पाच महिने पाच महिने ती लेवल धरते, त्यानंतर मग एखाद्या लिटरनं कमी होते.
कमी होत जाते.
हो.
आणि म्हैस किती दिवस दूध देते?
आता म्हैस असं आहे, आता समजा म्हणजे म्हशी आणल्या मी ती चार महिने झाले लावले, आता काही एक दीड महिने झाल्या, काही दोन महिने झाल्या ना, तर आता कमी पडले अजूनही कमीत कमी ते चार पाच महिने दूध देते.
चार पाच.
म्हणजे हा म्हणजे असं समजायचं दहा अकरा जर वेळेवर जर लागल्या तर दहा अकरा महिने दूध, अकरा बारा महिने दूध देते.
हा. आणि तुमच्याकडे कोणत्या जातीच्या म्हशी येत आहे?
पहिले आपल्या चुंबळ्या म्हशी होत्या गुजरातच्या, आता आपण जाफर आणले.
हा, ते चुमड्या म्हशी चांगल्या का या जाफर चांगल्या?
जाफर थोडे शांत आहे, त्यांना पाडाची गरज नाही.
हा.
पुढं पुढं पाठी टाकली का मागं की पानवाय बसायचं, टेन्शन नाही, रिलॅक्स शांत आहे थोडी म्हशी.
तुम्ही हा जो गोठा बनवला याच्यासाठी किती खर्च आला याचा?
याला खर्च आहे ना गोठ्याला बारा ते तेरा लाख रुपये खर्च आला बांधकाम, आणि माग सहा म्हशी आणले त्यांना म्हणजे लाखाला आपल्याला एक म्हैस पडली पोच.
एक लाख रुपयाला?
हा सहा म्हणजे असं समजायचं सतरा लाख रुपये आपले गेले त्याच्यामध्ये.
सतरा लाख रुपये. आणि म्हैस कुठून आणली होती?
गुजरातवरून जामनगरवरून आणले.
गुजरातवरून.
हो.
म्हणजे तिथं मोठं हे का
हा म्हणजे शेतकऱ्यांकडे राहते, आपण जाऊन तिथं खरेदी करायची आपल्याला.
खरेदी करायचं?
हा
तर मला वाटलं असं काही बाजार वगैरे भरतो, शेतकऱ्यांकडून घेतलं.
नाही बाजार वगैरे नाही, शेतकऱ्यांकडे जाऊन. हो.
तुम्हाला काय वाटतं, कोणत्या जातीची म्हैस चांगली?
आता कसं आहे, अं, ही जी जाफर आहे ही थोडी थोडं जास्त दिवस देते आणि थोडी शांत आहे.
हा. आणि अजून कोणते कोणते प्रकार आहे म्हशींमध्ये?
आता हरियाणाची मुर्रा म्हैस आहे, गुजरातची मसा आहे, त्याच्यानंतर जाफर आहे. हरियाणाच्या अं, मुर्रा चांगले, पण ते काय अजून आपण आणले नाही असं.
आपल्याकडे कोणी आणले असेल शेतकऱ्यांनी त्यांचा काय अनुभव?
नाही आपल्या शक्यतो आपल्या परिसरात आता फक्त आणले थोडे, पण मग त्यांचे रेट बी कॉस्टली आहे आणि दूध आहे चांगले, पण आता आपण आणल्याशिवाय त्याच्याविषयी नाही बोलू शकत त्यांना.
हम्म. केवढ्यापर्यंत जाते ती म्हैस तरी?
ते लाखापासून दीड जा- याच्यात बी जा आहेच ते- त्याच पद्धतीचे रेट आहे, म्हैस पाहूनच आहे.
म्हैस पाहून म्हणजे
हो हो पण दीड लाख आहे, दोन लाख आहे, एक लाख आहे, ऐंशी आहे, पण शेवटी म्हशीची क्वालिटी त्याची दुधाची देण्याची, अं, तिचे कितव्या व्याताला आहे ती त्याच्यावर डिपेंड राहते तिची किंमत.
त्याच्यावर राहते ते.
हो.
म्हैस घेताना कोणत्या कोणत्या गोष्टी पाहिल्या पाहिजे?
शक्यतो म्हैस आहे ना दुसऱ्या येतात, दुसऱ्या वेतापासून दुसऱ्या किंवा तिसऱ्या वेताची घ्यायची, म्हणजे आपल्याला कमीत कमी चार पाच वेत तरी सांभाळता आली पाहिजे. नाही तर घेतली आणि विकली मग तो धंदा लॉस मध्ये येतो.
हम्म.
असं ती रिपीट रिपीट वापरली पाहिजे आणि धंदा फायदा येतो. कारण आता म्हशी घेतल्या लगेच नफा नाही, कमीत कमी दोन वर्ष तरी त्या धंद्यामध्ये नफा नाही पाहायला पाहिजे का तर ते म्हैस पहिल्या वेताला म्हैस फिरता फिरता जाते, दुसऱ्या वेताला नफा चालू होतो. म्हणजे मग अशा ते ज्यावेळेस क्वांटिटी वाढती, आता समजा आपल्या का दहा म्हशी या जाण्या झाल्या का परत सहा सात टाकायचे, ज्यावेळेस असं सर्कल चालू होईल त्यावेळेस दोन वर्षानंतर खरं आपला प्रॉफिट दिसायला सुरुवात होईल.
हम्म. म्हणजे पहिले दोन वर्ष आपल्याला प्रॉफिट नाही, आपण जे कर म्हणजे जे पैसे लावलेले मशीनसाठी तेच आपल्याला उत्पन्न यायला
हम्म, हम्म. नाही नाही पैसे शंभर टक्के येत्या, पण दोन वर्ष तरी त्या धंद्यामध्ये ना इन्व्हेस्टच करीत गेलं, हा इन्व्हेस्ट करीत गेलं पाहिजे, वाढ वाढवीत गेलं पाहिजे.
म्हणजे टिकून राहायला पाहिजे ते
नाही तर मग पैसे आले गेले मग तो धंदा लॉस म्हणजे, किंवा म्हशी आटल्या विकून टाकल्या परत आणल्या त्यांना थोडा धंदा लॉस म्हणजे, तर काही ज्या चांगल्या म्हशी त्या सांभाळल्या पाहिजे, थोडी हलकी म्हैस लागली ती काढली तर काय अडचण नाही.
वाढीव. तुम्हाला काय वाटतं, नवीन शेतकऱ्याला असा धंदा चालू करायचा आहे तर त्यांनी किती मशीन पासून सुरुवात केली पाहिजे?
कसं आहे माहिती आहे का, ज्याच्या त्याच्या भांडवलावरती आणि ज्या त्याच्या करण्याच्या कुवतीवरती. काही का भांडवल असलं तर सुरुवातीला दहा पंधरा, म्हणजे ते ज्या त्याच्या भांडवलानुसार आहे. पण जर सामान्य शेतकरी असला तर कमीत कमी चार पाच सहा म्हशीपासून तरी सुरुवात केली पाहिजे.
आता तुम्ही या अकरा म्हशी तुमच्याकडे आणि दोन तीन पारडे, एक अ, गाई, तर अ, तुम्ही याच्यासाठी किती क्षेत्र अटकवलंय चाऱ्यासाठी?
हो काय, आता याच्यामध्ये आपलं फक्त एकच एकर क्षेत्र अटकवेल, बाकी टोटली बागायती क्षेत्र आहे.
मग अ, एक एकर मध्ये होतं का चाऱ्याचं सगळं नियोजन?
हा, हे फक्त हत्ती गवत एक एकर आहे.
हा.
आता मी दाण्याची मका जी असते ना, ती अडीच एकर लावली, ती पावसाळ्यासाठी टोटली मुरगास करून ठेवायची, म्हणजे ती चाळीस पन्नास टन निघत.
हं. म्हणजे तो पावसाळाभर चालतो पूर्ण.
हो, मग इतर टाइम म्हणजे आपले टमाटे, फ्लावर वगैरे राहते, म्हणजे त्याच्या काही लक्ष देता येतं. कारण जर नुसतं बाहेरून चारा आणायचा सगळ्या त्या गोष्टी, त्याच्यातच वेळ जातो. मुरगास करेल असला सकाळी पाचता पाचता जो आपला माणूस ठेवेल ना, आपण पाचाय बसलो तर शेवटची म्हैस पाजवत त्याचं शेण टाकून व गवत टाकून होतं, दिवसभर काहीच काम राहत नाही. जर गवत कापायचं म्हटलं तर पूर्ण दिवस त्या गवतातच जातो, मग तो वेळ आपल्याला शेतीमध्ये देता येतो.
बरोबर. आणि तुम्ही मुरघासन हा चारा याच्या व्यतिरिक्त दुसरा काही चारा देताय का तुम्ही?
नाही, फक्त मुरगा सवतीच आहे आणि फक्त पाटी राहते एक किलो चुनी, एक किलो ढेप आणि तीन किलो बारणी.
हा.
या या हिशोबाने एक टायमाला पाच किलो देतो आपण
म्हणजे तो ते वेगळं खाद्य आणि मुरघास दिवसभर चालू राहतो.
मुरघास. हा, फक्त मुरघास, बाकी दुसरं काहीच नाही.
म्हणजे तुम्हाला काही अडचणी आल्या होत्या कधी काही?
अडचणी हेच आहे का, जर म्हशी आपण आणला ना आणले ना, ते जर वेळेवर नाही लागल्या तर तो थोडा लॉस होतो.
हा.
म्हैशी वेळेवर लागली पाहिजे.
हा.
हे फक्त हे एवढं गणित आहे. ती तिचं खाद्य आहे, ते टायमिंग पाजण्याचा टायमिंग, सगळ्या गोष्टी टायमिंग पाहिजे, मग काहीच प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये.
आता हा गोठा बनवला आणि तुम्ही याच्या ऐवजी जर्सी गाईचा पण गोठा बनवू शकत होती.
पण आपण याच्या आधी कधी जर्सी गाय पाळलेलंच नाही, त्याच्यामुळे त्याच्यातला आपल्याला काही अनुभवच नाही.
अनुभव नाही.
म्हणजे जर्सी गाय अजून खोट्याला बांधलेलंच नाही.
हा ना?
हम्म, नाही नाही
त्याच्यामुळे तो बनवलाच नाही. कारण आम्ही बऱ्याचशा ठिकाणी बघितलं का लोक म्हणते का जर्सी गाय तीस लिटर दूध देते, हे देते, ते देते, म्हणजे नाही का असं
नाही, तीस नाही, तीस देत असल्या एखादी, पण तिला मेंटेनन्स आहे तेवढा आहे सगळ्या गोष्टी.
मशीनला मेंटेनन्स कमी राहतो का?
नाही, मेंटेनन्स कमीच आहे, म्हणजे जवळजवळ समजा का झिरो टक्के कुछ एखाद्या वेळेस, पण शक्यतो झिरो टक्केच मेंटेनन्स आहे तिला. हो
मेंटेनन्स कमीच राहतो. आणि तुम्ही हे दूध डेअरीला देताय का?
हो, डेअरी.
डेअरीला. आणि महिन्याचा तुमचा सरासरी इन्कम किती?
ज्यावेळेस अं, या सहा म्हशी होत्या, ज्यावेळेस ताज्या होत्या ना, त्यावेळेस एक लाख ते सव्वा लाखापर्यंत त्यांचं मासिक अं, म्हणजे पे पेमेंट व्हायचं.
हम्म. उत्पन्न भेटायचंच बा तुम्हाला असं.
हा, एक दहा ते सव्वा लाखापर्यंत जायचं.
हा, एक एकच लाख पकडून चला, सरासरी एक लाख.
हम्म. नाही, एक लाखाच्या आत नाही आलंच नाही.
नाही आला, एक लाखाच्या पुढेच गेले.
नाही, एक लाख दहाच्या आसपास. हा.
हा ना, सहा मशीनच का?
हो, सहा मशीन, त्याच्या पहिले दोन पाराट्या होत्या, काही लागत नाही त्या ना, पण सहा ताज्या होत्या आणि दोन पाराट्या होत्या त्याच्या.
हा. हम्म.
म्हणजे हा व्यवसाय शंभर टक्के परवडेबल आहे
शंभर टक्के फक्त म्हशी दूध देणाऱ्या पाहिजे, चांगल्या पाहिजे, शंभर टक्के परवडणार काळजी घेतली.
आणि काळजी घेतली पाहिजे त्या हिशोबाने.
हो, शेवटी काळजी तर घेतलीच पाहिजे.
बरोबर आहे. मग आता तुमचं पुढचं नियोजन कसं आहे? भविष्यात तुम्हाला हे व्यवसाय वाढवायचा आहे का नाही?
हो, शंभर टक्के वाढवायचं.
शंभर टक्के.
कमीत कमी आता आपलं टार्गेट पाच ते सहा वर्षात पन्नास साठ सत्तर म्हशींचं राहणार.
साठ सत्तर म्हशींचं
म्हणजे कमीत कमी वर्षाला दहा तरी म्हशी वाढवायचं आपल्याला.
दर वर्षाला दहा,
दरवर्षी दहा म्हशी टाकायच्या.
म्हणजे आता अकरा आहे तर पुढच्या वर्षी आम्ही परत गेले तेव्हा वीस राहतील, वीस एकवीस शंभर टक्के राहणार आहे ना.
वीस एकवीस ते शंभर टक्के राहणार. हो, शंभर टक्के राहणार.
चांगलं आहे. चला, तुम्हाला पुढील व्यवसायात आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तुम्ही दिलेली माहिती नक्कीच आमच्या शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरेल. आपण जी माहिती दिली ती शेतकरी नक्की या माहितीचा त्यांना काही ना काही लाभ होणारच आहे. आणि तुम्ही खूप चांगली माहिती दिली त्याबद्दल आपले मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.